शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावातील तीनशे लोकांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. मंगळवारी दुपारी शिवनाकवाडी गावामध्ये महाप्रसादातून सुमारे तीनशे जणांना विषबाधा झाली. त्यांना उलटी जुलाब सुरू झाल्याने सर्वांवर इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले. आज सकाळपासून दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी मतदान प्रक्रियेला सुरू झाले आहे. यावेळी सत्तारूढ आप, काँग्रेस आणि भाजपा अशा तिहेरी लढत पाहायला मिळत आहेत. सत्तर जागांसाठी सहाशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीत एक कोटी छप्पन लाख इतके दिल्लीचे मतदार आपला मतदानाचा हक्क आज बजावणार आहेत. यासाठी तेरा हजार सातशे सहासष्ट मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागाने छापा टाकला. आज सकाळी सहा वाजता आयकर विभागाचे पथक संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी दाखल झाले. तेव्हापासून घराबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी जमायला सुरुवात झाली. या धाडीमागचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. राजारामपुरी पाचव्या गल्लीतील मानसिंग रेसिडेन्समधील सुमारे लाख रोख रकमेवर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारलाय. या प्रकरणी प्रसाद मारुती शिंदे वय वर्ष एक्केचाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राजारामपुरी पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. केळीने जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मालामाल केलंय. जळगावची केळी साता समुद्रापार पोहोचली आहेत. केळी उत्पादनात आघाडीवर असलेल्या रावेर तालुक्यातून एप्रिल ते सप्टेंबर या सहा महिन्याच्या कालावधीत एकोणतीस रॅक शेतमाल भरण्यात आला. तो केवळ दिल्लीच्या मार्केटला नेला असून एक लाख चौदा हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल एवढा शेतमाल होता. त्याच्या वाहतुकीमधून रेल्वेला तीन कोटी पंचेचाळीस लाख सत्याऐंशी हजार पाचशे सत्याहत्तर रुपयांचे उत्पन्न मिळाले. यामध्ये रावेर व निभोरा या दोन रेल्वे मालधक्क्यांचा समावेश आहे. गेल्या आठवड्यात सोने दोन हजार पाचशे रुपयांनी वधारले तर पाचशे रुपयांनी उतरले. सोमवारी सोन्याच्या किमतीत चारशे चाळीस रुपयांची घसरण झाली तर दुसऱ्याच दिवशी सोने एकशे पंधरा रुपयांनी वधारले. आता बावीस कॅरेट सोने अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये प्रति ग्रॅम तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव पंच्याऐंशी हजार तीनशे पन्नास रुपये प्रति ग्रॅम आहे.